आज गुरुवार आहे, गावचा बाजार असतो, तर चला फेरफटका मारायला जाऊया. सर्व गावच्या भाज्या आल्यात. इकडे पुढे नदीकडे जायचा रस्ता आहे, ब्रिज आहे नवीन. हे मसाल्याचे काही पदार्थ, मसाले, गावठी लसूण आहे, ॲपल. हा नवीन ब्रिज झाला आहे गावाकडचा. जुना ब्रिज डाव्या बाजूला आहे. ही बेळगाव आजरा एस टी तिथे पुढे थांबते जाऊन. ही आहे आमच्या गावातली ताम्रपर्णी नदी. पूर्ण पाणी सोडलेलं आहे त्या बाजूला. या बाजूने व्ह्यू दाखवतो. पाणी सोडले त्यामुळे पाणी वाहत आहे आता. हे डाव्या बाजूला हा मंदिर दिसतंय.
शूटिंग भालूमधलं ते ते लांब आहे ते.
थोड्या वेळाने जाऊया तिकडे जुन्या ब्रिजकडे. हा सरळ रोड बेळगावला जातो. फक्त बस स्टँड राहिला ना सर्वात जुना.
हो.
किती जुना आहे
हो, लय जुनं. आम्ही लहान आम्ही लहान होतो तेव्हापासून.
बस स्टँड आणि हे झाड जुनं आहे समोर.
म्हणजे जुनी गाडी कधीची आहे काय माहिती. हे डॉक्टरांनी बांधले पी एस पाटील. कुंद्रेवाडी रस्ता. या कुंद्रेवाडी रस्त्यावर इकडे गाड्या नाहीत, माणसं नाहीत, फक्त आहेत ऊसाची शेतं दोन्ही बाजूला आणि एकदम समोर गाव. हाय करा.
तंबाखू, चायनी तंबाखू आणि
तिकडे पडले आहे बडवायझर बियरचा कॅन. इथे पण एक दारूची बाटली आहे. वाटतं हा हा दारू पिणाऱ्यांचा फेमस स्पॉट आहे. किती वाजले? साडेसहा वाजले. सहा.
आपला झाला.
इकडे दूरवर कोवाडची टेकडी दिसते. तो ना नरसोबाचा डोंगर ना,
हा
नरसोबाचा डोंगर, तिकडे पण एकदा जायचं आहे. तर परत चाललो आहे. बस दिसते समोर. कोणती बस आहे ती? किनीवरून आली ना?
हम्म. चंदगडवरून
चंदगड किनी या मार्गे बस आली इथे.
बरोबर.
कोणती आहे? बेळगाव, कोवाड बेळगाव, कोवाड बेळगाव पण बस सोडले. आम्ही चाललो आहे जुन्या पुलाकडे. तिथून वाहतूक बंद आहे. टू व्हीलर वगैरे सायकल वगैरे जातात. मोठ्या गाड्या इथनं अलाउड नाही आहे. पूल कमकुवत झाला आहे. तर पुलावरून पाणी वाहत असताना क्रॉस करायचा नाही. बाकी कोवाडमधले एम एस ई बी सगळ्यात सेफ्टी एकदम हाय. सर्व ओपन ठेवले आहेत, फ्यूज दिसते समोर.
बंद केलाय.
त्याच ब्रिजवरून भालू पिक्चरमध्ये ना काय पडले, बैलगाडी पडले इथं.
भालू भालू बैलगाडी पडलेली आहे
कुठून?
तिथून तिथून
इथून कुठून तरी सीन आहे बैलगाडी पडल्याचा. त्यासाठी आधी भालू पिक्चर बघावं लागेल, मग कळेल. इथेच कुठेतरी आहे. तो समोर आहे ना नवीन पूल झालेला.
कोणता मासा आहे? पापलेट.
खवली आहे ती.
हो, कोणाच ते टोपी पडले इथे, टोपी पण पडले.
खराब आहे.
तिकडे स्मशानभूमी आहे ना,
ते तिथे लास्ट त्या झाडाचं कानोडा दिसतो बघ तिथे.
त्या पायऱ्या दिसतात त्या.
हां हां.
हां, मंदिर. सर्व कचऱ्यात दारूच्या बाटल्या जास्त दिसतात.
हम्म.
कोवाडकर चांगले दोस्त तिकडे है ना, तिकडे.
आजूबाजूला.
उद्या पंधरा ऑगस्ट साफसफाई सुरू आहे. धनश्री टूर ट्रॅव्हल्स सॅटर्डेला बस आहे माझी, धनश्री स्लीपर. थोडं सामान घ्यायचं आहे दुकानात. बघा गावठी लसूण, डाळी आहे तिकडे. ए टी एममध्ये जाऊ बघू.
A C A C नाही आहे.
एसी बंद करून गारव्यात कशाला एसी लावतो? चालते.
Yes bank. गच्चीवर आलोय बघा, पाणी साठलं इकडे आणि पावसाचे ढग किती जमा झाले. सदाफुलीला
सदाफुलीला चांगली फुलं आले. चहाची पात तर उद्या सकाळी चहाच्या पातीचा, गवती चहाच्या पातीचा चहा उद्या बनवणार. बाकी इकडे सर्व शेवाळ आले.
की ढग बघा कसे जमा झालेत समोर. सर्व फोडून आंबोलीच्या दिशेने या बाजूला येत आहेत.
बाकी फुल कोवाड हायपर व्ह्यूमध्ये समोर नरसोबाचा डोंगर आणि इकडे कोवाडची टेकडी.
Good morning. तर चला निघायचे आंबोलीला. बस आहे नऊ वाजताची.
काल बाजाराचा दिवस होता ना, सर्व टाकून गेलेत कचरा.
या बसमध्ये ना हा माणूस आणि हे मागचे नुसतं नुसतं थुकतायत, जसं यांच्या तोंडात पण हागलं आहे. इतक्या वेळा थुकलेत की काय सांगू. काल काल का परवापासून समोरची जी सीट असते तिथे असंच कोणतं असतं की नुसतं थुकत असतं आणि अतिशय घाण घाण वाटतंय बघा. हा माणूस वीस पंचवीस वेळा तर थुकला असेल.
कपडे स्वच्छ आहे पण तोंड मात्र घाण घाण. हा बघा, हा बघा, येस. पाटणे फाट्याला पोहोचलोय. इथून सरळ बासष्ट किलोमीटरवर दोडामार्ग, बावीस किलोमीटरवर तिलारी आहे.
पावसामुळे आज गाड्या कमी आहेत, तर प्लॅन पुढे जायचा कॅन्सल केला आहे. हा व्हिडिओ इथेच संपवतो. Thank you for watching.